नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
दिनांक 13 फेब्रुवारी रोजी गणेश जयंतीनिमित्त नवहिंद प्रतिष्ठान नळबाग सांगली यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे गणेश वंदना आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. शिवसेना जिल्हा प्रमुख संजय बापू विभूते आणि युवासेना जिल्हा प्रमुख ऋषिकेश पाटील यांच्या हस्ते गणेश जन्मकाळाची आरती करून महिलांचा पारंपरिक पाळणा गीताचा कार्यक्रम पार पडला. या पाळणा गीतानंतर संजय विभूते यांच्या हस्ते श्रीफळ वाढून प्रसादाचं आयोजन करण्यात आलं. नवहिंद प्रतिष्ठानचे अध्यक्ष शंभूराज काटकर, संतोष तावशी, किशोर कचरे, अशोक काटकर यांनी आयोजन केलं होतं. याप्रसंगी संतोष खंडागळे, किरण चव्हाण, अनिकेत कराळे, प्रसाद चव्हाण, विनायक बनने, अविनाश चव्हाण, संदीप चाळके, उमेश चव्हाण, रमेश पवार, विशाल येडेकर, सूरज चव्हाण, प्रशांत शिंदे, अमित तावशी, श्रीधर घोरपडे, शिवप्रताप काटकर, आर्यन कचरे, तन्मय चव्हाण, ऋषिकेश चव्हाण, राजन थोरात, किशोर जामदार, श्रीकांत कोरे अधिक कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, काँग्रेसचे नेते पृथ्वीराज पाटील आणि त्यांचे सुपुत्र विराज पाटील, मदनभाऊ युवा मंचचे आनंद लेंगरे, माजी नगरसेवक राजेश नाईक, सामाजिक कार्यकर्ते सतीश साखळकर, ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे सुरेंद्र बोळाज, कोरे स्नॅक्स कंपनीचे मालक अण्णा कोरे, शिवसेना शहर प्रमुख विराज बुटाले, शीतल थोरवे, नितेश कांबळे, शिवसेनेचे माजी जिल्हा संघटिका सुजाताताई इंगळे, त्याचबरोबर महिला पाळणा गीतासाठी दीपश्री काटकर, कविता चव्हाण, लता कचरे, मीना तावशी, दीपाली चाळके, दीपाली पाटील, मधुरा पाटील, दीपक ज्योती काटकर इत्यादी महिला भगिनी उपस्थित होत्या.